सिरोंचा तालुक्यातील कंबालपेठा मदाराम रस्त्याची दुरवस्था झाली असून हा रस्ता अपघातांना निमंत्रण देत आहे. सिरोंचा आलापल्ली महामार्गाला जोडणाऱ्या या रस्त्यावर जागोजागी मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे दुचाकी आणि चारचाकी वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागत आहे. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे वाहन चालकांना मार्ग काढणे कठीण झाले आहे. खड्ड्यांपासून वाचण्यासाठी वाहन चालक सतत वळणे घेतात किंवा कट मारतात, ज्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. विशेषतः पावसाळ्यात खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे खड्ड्यांचा अंदाज येत नाही आणि त्यामुळे अनेक अपघात घडले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. स्थानिक रहिवाशांच्या मते या रस्त्याचे काम 3 वर्षांपूर्वी करण्यात आले होते, तरीही त्याची अवस्था अत्यंत वाईट आहे. कंबालपेठा मदाराम रस्त्याकडे अजूनही लोकप्रतिनिधी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप होत आहे. रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरल्याने वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या गंभीर समस्येकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करावी, अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.